ओम श्री पितृदेवताय नमः. पितृस्तोत्र. अर्चितानाममूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम्. इन्द्रादीना च नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षीणा तथा निशां तान् नमस्यामि कामदान्. मन्वादीना मुनीन्द्राणा सूर्यचन्द्रमसोस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄनप्सु दधावपि. नक्षत्राणां ग्रहाणां च वायव्यज्ञो नभसस्तथा द्यावा पृथिव्यश्च तथा नमस्यामि कृताञ्जलि. देवर्षीणाञ्जनीन्द्रंश सर्वलोकनमस्कृतान् अक्षयस्य सदा दात्रन् नमस्येऽहं कृताञ्जलि. प्रजापतेः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलि. नमो गणभ्य सप्तभ्य स्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे. सोमाधारान् पितृगणान् योगमूर्तिधरास्तथा नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम्. अग्निरूपास्तथैव ज्ञान नमस्यामि पितॄनहम्. अग्निशोममयं विश्वं यत एतदशेषतः. एतु तेजसि ये चेत्ते सोमसूर्याग्निमूर्तय जगत्स्वरूपिणश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः. त्योबोखिलभ्य योगिभ्य पितृभ्यो यथा मनसः. नमो नमो नमस्तेस्तु प्रसीदन्तु स्वधाभुज. नमो नमो नमस्तेस्तु प्रसीदन्तु स्वधाभुज. नमो नमो नमस्तेस्तु प्रसीदन्तु स्वधाभुज. ओम श्री पितृदेवताय नमः. आत्ताच आपण वाचलेले श्लोक हे खूप गूढ आणि वेद परंपरेतले आहेत. पितर म्हणजे फक्त आपले आजोबा परदादाच नव्हे, तर संपूर्ण सृष्टीला मार्गदर्शन करणारे, विश्वाच्या प्रत्येक घटकात वावरणारे अदृश्य शक्तिरूप. या स्तोत्रात त्या सर्व पितरांना वंदन आहे. आत्ता आपण एकेका श्लोकाचा मराठीत अर्थ समजून घेऊया. पहिला श्लोक असा आहे की अर्चितानाम मूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषां.
या श्लोकामध्ये असं सांगितलं आहे की पितरांचे रूप डोळ्यांना दिसत नाही, ते अमूर्त आहेत, पण त्यांचे तेज अतिशय दिव्य आहे. जे लोक नेहमी ध्यानात मग्न असतात, ज्यांना ज्ञानदृष्टी आहे, अशा पितरांना आपण वंदन करतो. म्हणजे साधा अर्थ घेतला तर आपले पूर्वज शरीर रूपाने इथे नसले तरी त्यांची ऊर्जा व तेज कायम असते. त्या ऊर्जेला आपण स्मरून नमस्कार करतो. यानंतर दुसरा श्लोक असा आहे, इंद्रादीनाच नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तऋषीणा तथा निशां तान नमस्यामि कामदान. म्हणजे इंद्रादी देवांचे अधिपती प्रजापती दक्ष, मारीच तसेच सप्तर्षी यांना वंदन आहे. हे सर्व इच्छापूर्ती करणारे आहेत. म्हणजे ज्यांनी जगाचा कारभार चालवण्यासाठी नियम केले, संस्कार दिले, धर्मपरंपरा घडवली, त्या ऋषींची कृपा आपल्यावर असली तर जीवनात यश मिळते, असा या दुसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे. आता पुढचा श्लोक, मन्वादीना मुनींद्राणा सूर्यचंद्रमसोस्तथा तान नमस्याम्यहं सर्वान् पितृनप्सु दधावपि. म्हणजे मन्वांदी महर्षी, मुनी, सूर्यचंद्र तसेच पाण्यात वसणारे पितर यांना वंदन. यात संदेश असा आहे की पितर फक्त आकाशात नाहीत, तर सूर्यचंद्राच्या प्रकाशात आणि अगदी पाण्याच्या थेंबातही त्यांची ऊर्जा आहे. म्हणून प्रत्येक घटक पवित्र मानावा. चौथा श्लोक, नक्षत्राणा ग्रहाणांच वायव्यग्यो नभसस्तथा द्यावा पृथ्वी वेवेश्च तथा नमस्यामी कृतांजली. या श्लोकामध्ये विश्वातील घटक जसे की नक्षत्र, ग्रह, वारा, अग्नी, आकाश आणि पृथ्वी यांना वंदन केले आहे. म्हणजे आपली निसर्ग माता हीच खरी पितृशक्ती आहे. आपण ज्या निसर्गावर जगतो त्याला कधीही दूषित करू नये. आता या पुढचा श्लोक, देवर्षीना जनित्रंश सर्वलोक नमस्कृतान अक्षयस्य सदा दात्रन नमस्येहं कृतांजली. देवर्षी सृष्टीचे जनक, जे सर्व जगाने मानले आहेत, जे कधीही संपणार नाहीत असे फळ देतात, त्यांना वंदन. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं तर आपली संस्कृती घडवणारे, समाजासाठी आदर्श निर्माण करणारे ऋषी मुनी हेच आपले पितर आहेत. आता पुढचा श्लोक, प्रजापतेः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृतांजली. म्हणजे प्रजापती कश्यप, चंद्र, जलाचे अधिपती वरुण आणि योगेश्वरांना नमस्कार. याचा अर्थ जीवनात संतुलन, शांती आणि शुद्धता राखायची असेल तर या शक्तींना स्मरण करणे आवश्यक आहे.
आता सातवा श्लोक. नमो गणभ्य सप्तभ्य स्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामी ब्रह्मणे योगचक्षुषे. सात लोकांतील सात पितृगणांना आणि योगचक्षु ब्रह्मदेवाला नमस्कार. याचा संकेत सात पिढ्यातील पितर आपल्यावर कृपा करतात, आपण त्यांना स्मरल्यास त्यांची ऊर्जा आयुष्यात टिकते. आता पुढचा श्लोक. सोमाधाराण पितृगणान योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामी तथा सोमं पितरं जगतामहम. सोमावर आधारलेले पितर, योगस्वरूप पितर तसेच जगाचे पितर असलेल्या चंद्रदेवाला वंदन. सोम म्हणजे अमृत सदृश ऊर्जा, त्यामुळे चंद्र आणि त्याच्याशी संबंधित शक्ती आपल्या मनाला शांत ठेवतात. आता नववा श्लोक. अग्निरूपांस्तथैव ज्ञान नमस्यामी पितॄनहं अग्निशोममयं विश्वं यत एतदशेषतः. इथं सांगितलं आहे की अग्निरूप पितरांनाही नमस्कार, कारण हे विश्व अग्नी आणि सोम यांच्या संयोगानेच भरलेले आहे. म्हणजे याचा अर्थ उष्णता आणि शीतलता, कर्तृत्व आणि शांती हे दोन्ही संतुलन जीवनात हवे. आता दहावा श्लोक जो आहे तो असा. एतु तेजसी ये चेते सोमसूर्याग्निमूर्तय जगत्स्वरूपिणश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः. जे तेजस्वी आहेत, सूर्यचंद्र अग्निरूप आहेत, जगाचे रूप आहेत, तसेच ब्रह्मस्वरूप आहेत, त्या पितरांना वंदन. आपण ज्या दिशेला पाहतो तिथे पितरांची शक्ती आहे, म्हणून कोणालाही तुच्छ समजू नये. आणि अखेरची प्रार्थना, त्योभोखिलभ्य योगिभ्य पितृभ्यो यथा मनस नमो नमो नमस्तेस्तु प्रसीदंतु स्वधाभुज. म्हणजे शेवटी सांगितलं आहे, हे योगी स्वरूप पितर, तुम्हा सर्वांना मी मनापासून पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. स्वधा ग्रहण करणारे पितर आमच्यावर प्रसन्न होवोत. म्हणजेच आपल्याला हवी असलेली कृपा, समृद्धी व शांती ही त्यांच्या आशीर्वादातूनच मिळते. म्हणजे ही पितृस्तुती आपल्याला सांगते की पितर फक्त घरातील पूर्वज नाहीत, तर सृष्टीतील प्रत्येक घटकात त्यांचे अस्तित्व आहे. अग्नी, सूर्य, चंद्र, नक्षत्र, ग्रह, पृथ्वी, आकाश सगळ्यांत पितृशक्ती आहे. ऋषीमुनी, देव, प्रजापती यांनी आपल्याला संस्कार दिले म्हणून त्यांनाही आपण पितर मानतो. पितरांच्या कृपेने आयुष्य समृद्ध होते, अडचणी कमी होतात व मनशांती मिळते. म्हणून पितृपक्षात आपण श्राद्ध, तर्पण व स्मरण करतो. यातून आपले ऋण फेडले जाते आणि पुढच्या पिढ्यांसाठी पुण्य निर्माण होते. ओम श्री पितृदेवताय नमः.